काशी हे विद्वानांचे शहर समजले जाते. उत्तर प्रदेशातील हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. याच काशीत अहिल्यानगरच्या सुपुत्राने एक अद्भुत पराक्रम केलाय. 19 वर्षीय देवव्रत महेश रेखे यांनी 200 वर्षात कुणीच केले नाही असा विक्रम केलाय. या पराक्रमाने खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी, युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही अचंबित झाले. या सगळ्यांनी देवव्रत रेखे यांचे आपल्या सोशल मीडियावर अभिनंदन केले, त्याच्या कौतुकाचे पूल बांधलेत. आता हे देवव्रत रेखे नेमके कोण आणि त्यांनी नेमका काय पराक्रम केला हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्रातील अहिल्यानगरचे रहिवासी असलेले देवव्रत महेश रेखे यांनी शुक्ल यजुर्वेदाच्या मध्यंदिन शाखेतील सुमारे 2000 मंत्रांचा समावेश असलेले कठीण दंडकर्म पारायण ही साधना सलग 50 दिवस कोणत्याही व्यत्ययाशिवाय पूर्ण केली. ही प्रथा वाराणसीतील रामघाट येथील संगवेद विद्यालयात झाली. ही शाळा पंडित गणेशेश्वर शास्त्री द्रविड चालवतात. हे एक प्रसिद्ध विद्वान आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींचे माजी प्रस्तावक होते. देवव्रत रेखे यांनी अशी कामगिरी केली की जी गेल्या 200 वर्षात कुणीच केली नव्हती. इतक्या लहान वयात इतकी कठोर साधना करणे अत्यंत कठीण असते. देवव्रत यांनी भारतीय सनातन परंपरेप्रती असलेले त्यांचे गाढ समर्पण सिद्ध केल्याचे सांगितले गेले. महेश रेखे यांच्या याच कामगिरीनंतर देशभर व जगभर त्यांचे कौतुक केले गेले. अयोध्या येथील राम मंदिराचे मुख्य पुजारी पंडित लक्ष्मीकांत दीक्षित यांनीही रेखे यांचे कौतुक केले. विशेष म्हणजे 200 वर्षांपूर्वी महाराष्ट्रातीलच नाशिक येथील वेदमूर्ती नारायण शास्त्री यांनी हा विक्रम नोंदवला होता. आता पुन्हा महाराष्ट्रातील सुपुत्रानेच हा विक्रम मोडला. भारतातील सगळ्याच महंतांनी कौतुक केल्यानंतर देवव्रत रेखे यांनी केलेले कार्य कसे अद्वितीय आहे याची प्रचिती आली. त्यानंतर भारतातील सगळ्याच राजकीय व्यक्ती व महंतांनी महेश रेखे यांचे अभिनंदन करण्यास सुरुवात केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियावरील एका पोस्टद्वारे आपला आनंद व्यक्त केला. पंतप्रधान मोदी म्हणाले की 19 वर्ष देवव्रत महेश रेखे यांच्या कामगिरीबद्दल जाणून घेतल्यानंतर खूप आनंद झाला. त्यांचे यश येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देईल. भारतीय संस्कृतीवर श्रद्धा असलेल्या कोणालाही हे जाणून आनंद होईल की देवव्रत यांनी शुक्ल यजुर्वेदाच्या मध्यंदिन शाखेचे 2000 मंत्रांचे दंडकर्म पारायण हे 50 दिवस कोणत्याही व्यत्ययाशिवाय पूर्ण केले. पंतप्रधान मोदी पुढे म्हणाले, त्यात असंख्य वैदिक स्तोत्रे आणि पवित्र शब्दांचा समावेश होता, ज्यांचे पठण त्यांनी पूर्ण श्रद्धेने केले. ही कामगिरी आपल्या गुरुपरंपरेचे सर्वोच्च प्रकटीकरण आहे. काशीचे खासदार म्हणून मला अभिमान आहे की त्यांची उल्लेखनीय आध्यात्मिक साधना या पवित्र भूमीवर झाली. मी त्यांच्या कुटुंबाला, संतांना, ऋषींना आणि विद्वानांना आणि देशभरातील सर्व संघटनांना सलाम करतो ज्यांनी या तपश्चर्येत त्यांना साथ दिली. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी देवव्रत यांना अखंड पारायण पूर्ण केल्याबद्दल अभिनंदन केले.
मुख्यमंत्री योगी म्हणाले की पवित्र काशीच्या दिव्यभूमीवर हा वैदिक विधी पूर्ण झाला. ही माझ्यासाठी विशेष अभिमानाची बाब आहे. रेखे यांच्या कुटुंबाचे, आचार्यांचे, संतांचे, ऋषींचे आणि या तपश्चर्येला यशस्वी करणाऱ्या सर्व संघटनांचे मनापासून अभिनंदन. मुख्यमंत्री म्हणाले, देवव्रतजी, तुमचे हार्दिक अभिनंदन. तुमची कामगिरी येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरू. देवव्रत रेखे यांच्या वडिलांचे नाव महेश चंद्रकांत रेखे आहे. तेच त्यांचे गुरुही आहेत. देवव्रत यांच्या या विलक्षण कामगिरीनंतर शृंगेरी पीठाने त्यांचा गौरव केला. श्री शृंगेरी पीठाचे जगद्गुरू शंकराचार्य यांनी त्यांना सोन्याचा दागिना व 1,11,116 रुपये देऊन गौरविलं. यापूर्वी एक भव्य शोभायात्रा देखील काढण्यात आली. देवव्रत महेश रेखे यांचा जन्म महाराष्ट्रातील Ahilyanagar जिल्ह्यातील एका साध्या ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे वडील महेश चंद्रकांत रेखे हे स्वतः एक महान विद्वान आणि त्यांचे पहिले गुरु आहेत. देवव्रत यांनी वयाच्या 5व्या वर्षी वैदिक मंत्रांचे पठण सुरू केले. आज वयाच्या 19व्या वर्षी त्यांनी शुक्ल यजुर्वेदाची संपूर्ण मध्यांदिनी शाखा तोंडपाठ केली आहे आणि वेदमूर्ती ही पदवी मिळवली आहे. एक नगरकर म्हणून आपल्याला त्यांचा सार्थ अभिमान आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.